हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोल्हापूरजवळ एक छोटंसं गाव. रमेश पाटील, वय 22 वर्ष आणि त्याच्याकडे एक कामवाली बाई. रमेश तिला वासंती काकू म्हणायचा. काम करत होती. ती दिसायला काळी सावळी, लांबसडक केस. ती दिसायला काळी सावळी असली तरी तिचा चेहरा खूप आकर्षक दिसत होता. एक दिवशी माळरानाच्या शेवटच्या झाडाच्या सावलीत वासंती काकूने ओल्या साडीचा घडी करून बाजूला ठेवला. सकाळपासून गवत कापताना अंगावरचा घाम साचला होता. ती दमून जरा विसावली. तेवढ्यात दुरून मालकाच्या जीपचा आवाज आला. "काकू, अजून काम संपलं नाही का?" रमेश मालकाने हसत विचारलं. ती थोडं गोंधळली. "अहो, अजून थोडं गवत बाकी आहे. तुम्ही इथे कशाला आलात?" "तसं काही नाही, पण आज ऊन खूप आहे म्हणून पाहायला आलो. तू एकटीच आहेस ना शेतात?" तो तिच्या जवळ येऊन सावलीत बसला. वासंतीने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. अंगभर घामाने ओली साडी, चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यांत एक वेगळी चमक. "हं, सगळे गेले गावाकडे. मीच राहिले थोडं काम संपवायला." तिने ओढणी सावरत मान पुसली. रमेशकडे तिच्या हालचालीकडे नकळत लक्ष गेलं. थोडा वेळ दोघं शांत बसले. पक्ष्यांचा आवाज, शेतातून सुटणारा गवताचा वास आणि दुपारचं ऊन. वातावरण काहीसं वेगळं वाटत होतं. रमेशच्या मनात विचार आला, ही बाई इतकी साधी आहे, पण तिच्या नजरेत काहीतरी ओढ आहे. तो म्हणाला, "काकू, तू रोज एवढं काम करतेस, थकत नाहीस का?" ती हसली, "थकते ना, पण कामच जगणं आहे आपलं." रमेशने तिच्या हाताकडे पाहिलं. कष्टाने घट्ट झालेले तळवे, पण तरी त्यात एक वेगळंच सौंदर्य. तो म्हणाला, "मी पाणी आणतो तुला, थोडं थंड घे." त्याने बाटली तिच्या हातात दिली. ती घोटभर पाणी प्यायली आणि त्याच्या नजरेला भिडली.
त्या नजरेत काहीतरी अनोखं होतं. लाज, ओढ आणि अव्यक्त आकर्षण. शेताच्या पड्याला वारा सुटला. वासंतीने केस ठीक केले आणि म्हणाली, "बरं, आता काम आटपून मी जाते गावाकडे." रमेश थोडा पुढे आला. "मी पण थांबतो मग, मदत करतो तुला." आणि मग दोघं एकत्र गवत बांधू लागले. काही क्षणांनी रमेश तिच्या मागे उभा राहिला. जवळून तिच्या अंगावर येणारा मातीचा आणि ओल्या साडीचा सुगंध त्याला भुरळ घालू लागला. त्या क्षणी सूर्य जरा मागे गेला आणि दोघांमधली जवळीक वाढू लागली. सूर्य पश्चिमेकडे झुकला होता. पिकांच्या पानांवर सोनेरी प्रकाश पडला होता. वासंतीकाकू आणि रमेश मालक अजूनही शेतातच होते. "बस ना थोडं, दमली असशील," रमेश म्हणाला. वासंती थोडं हसली. "थोडा दमतेच ना. पण काम आटपलं की बरं वाटतं." रमेश तिच्या जवळ बसला. दोघांच्या मध्ये फक्त एक बांधलेला गवताचा ढीग होता. वाऱ्याच्या झुळुकीने तिचे केस उडाले आणि एका क्षणी तिच्या चेहऱ्यावरचा एक पट्टा रमेशच्या गालाला लागला. तो क्षण दोघांनीही काही क्षण बोलल्याशिवाय अनुभवला. "काकू, तुला कधी वाटतं का, असं बसून फक्त शांतपणे जगावं?" रमेशचा प्रश्न अपेक्षित होता. वासंतीने त्याच्याकडे पाहिलं. "मालक, आमचं जगणं म्हणजे काम, घर, उपास. पण कधीकधी वाटतं, कुणी आपल्याला समजून घ्यावं." ती ओढणी नीट करत होती, पण तिचा आवाज थरथरला होता. रमेश थोडा पुढे झुकला. "काकू, तू खूप काही एकटी सहन करतेस. पण तुला माहीत आहे का, तू जेवढी साधं जगतेस, तेवढंच सुंदर आहेस तू." वासंतीने नजरा खाली केल्या. चेहऱ्यावर लाज आणि मनात काहीतरी नवं हलकं हलकं उमटलं. ती म्हणाली, "तुमचं बोलणं जरा वेगळं वाटतंय आज." रमेश म्हणाला, "वेगळं नाही, खरं आहे. तू रोज शेतात एकटी काम करतेस. कुणी नाही विचारत तुला. पण आज तुझ्या डोळ्यांत काहीतरी दिसतंय. ओढ, ममता." थोड्या वेळासाठी दोघं शांत झाले. संध्याकाळी झुरळांचा आवाज सुरू झाला होता. रमेशने तिच्या हाताला हलकं स्पर्श केलं आणि ती क्षणभर गप्प झाली. हात मागे घेतला नाही, पण नजरा दूर केल्या. "मालका, फक्त एवढंच" म्हणाली ती. तो म्हणाला, "भिऊ नकोस. काही चुकीचं करायचं नाहीये. फक्त बोलायचं आहे, मन मोकळं करायचं आहे." वासंतीचा आवाज हलका झाला. "मन मोकळं करायचं तर खूप काही आहे माझ्याकडे. पण कुणी ऐकणारं नाही म्हणून गप्प राहते." त्या क्षणी वाऱ्याची एक झुळूक आली आणि शेतातल्या पिकांनी आवाज केला. जणू निसर्गही त्या दोघांच्या भावनांना साथ देत होता. रमेश उठला. "चल, तुला गावापर्यंत सोडतो. उद्या पुन्हा येणार आहेस का?" वासंतीने मान हलवली. "हो, काम संपायचंय अजून." रमेश तिच्याकडे पाहत म्हणाला, "उद्या मी पण येतो. फक्त कामासाठी नाही, थोडं बोलायला पण." वासंती हलकं हसली आणि ते हसणं त्याच्या मनात कोरलं गेलं. संध्याकाळचं आभाळ लाल झालं आणि दोघं गावाच्या दिशेने चालू लागले. पाठीमागे राहिलं ते फक्त ओल्या जमिनीचा गार वास आणि एक अपूर्ण संवाद. सकाळचं ऊन नुकतंच पिकांवर पडायला लागलं. वासंती काकू डोक्यावर टोपली घेऊन शेतात आली. कालच्या भेटीनंतर मनात काहीतरी वेगळं उकळत होतं. रमेश मालक आज येईल का नाही का असं तिला सतत वाटत होतं. तिने ओल्या मातीला हात लावला आणि कामाला लागली. तेवढ्यात मागून आवाज आला, "अरे वा, आज तर काकू नेहमीपेक्षा लवकर आली दिसते." ती वळली. रमेश होता. हसत उभा. हातात दोन चहाचे ग्लास. "काल म्हणाली होतीस ना सकाळी थकतेस म्हणून. म्हणून विचार केला चहा आणतो." वासंती थोडी हसली. "अरे बापरे, आता मालक माझ्यासाठी चहा आणतो?" "मालक नाही, फक्त रमेश म्हण. तुला पाहून वाटतं हे सगळं काम तू एकटीच करतेस. थोडं आपुलकीनं बोलावं." दोघे झाडाखाली बसले. चहाचा वाफ येत होता, हवेत गारवा होता आणि त्यांच्या नजरा पुन्हा एकमेकांवर थांबल्या. वासंती म्हणाली, "तुमचं बोलणं मनाला लागतं. पण लोक पाहतील, म्हणतील की घाबरतेस. मी रमेश शांतपणे म्हणाला, "लोकांचं काय? ते तर नेहमी बोलतात. पण आपल्यात काहीतरी वेगळं आहे, नाही का काकू?" ती नजर खाली घालते, ओठांवर हलकं हसू. "माझं नाव घे ना. सारखं काकू म्हणू नको." रमेश थोडं पुढे झुकून विचारतो, "मग काय म्हणू तुला?" ती हलक्या आवाजात म्हणाली, "वासंती." ते नाव रमेशने जणू मनातच पुन्हा पुन्हा घेतलं. "वासंती. छान नाव आहे तुझं. अगदी तुझ्यासारखं. शांत, पण आतून जिवंत." दोघे थोडा वेळ गप्प बसले. पिकांवरून पक्षी उडत होते. वाऱ्याने तिची ओढणी हलकी उडली आणि त्यांच्या हातावर येऊन पडली. दोघांचे हात क्षणभर एकत्र आले. कुणी काही बोललं नाही. वासंतीचा श्वास जरा जड झाला. "रमेश, असं करणं योग्य आहे का?" ती म्हणाली, "योग्य काय आणि अयोग्य काय हे सगळं जग ठरवतं. पण मन जे सांगतं तेच खरं असतं." त्याच्या नजरेत ओल आली. "माझं मन अनेक वर्षांनी आज शांत झालंय," ती हलक्या आवाजात म्हणाली. वाऱ्यातून साडीचा कोपरा उडत होता आणि रमेशने तो हळूच धरला. एका क्षणासाठी वेळ थांबला. त्या दुपारी शेतात फक्त पिकांचा आवाज आणि दोन मनांचा संवाद होता, शब्दांशिवाय. दुपारी काळे ढग जमले होते. वासंती काकू शेतात एकटीच होती. पावसाच्या वाऱ्याने पीक हलत होतं आणि तिच्या मनात कालचं दृश्य फिरत होतं. रमेशच्या नजरा, त्याचा हात, त्याचं वासंती असं नावाचं बोलणं. अचानक आभाळ फुटलं आणि पाऊस कोसळला. ती पटकन झाडाखाली धावली, पण काही उपयोग नाही. पाऊस अंगावर पसरला होता. साडी ओली झाली होती. ती स्वतःला सांभाळत होती. तेवढ्यात रमेशची मोटरसायकल दिसली. "वासंती, इथे काय करतेस? सगळं भिजलंय बघ." तो जवळ आला. रेनकोटचा एक भाग तिच्या अंगावर पसरला. "पाऊस येईल असं वाटत नव्हतं," ती म्हणाली, श्वास अडकलेला. रमेश म्हणाला, "चल तिकडे हजारेंच्या झोपडीत थांबूया.
नाहीतर सर्दी होईल तुला. दोघं धावत त्या छोट्या झोपडीत गेले. बाहेर पावसाचा आवाज, विजा चमकत होत्या. आत फक्त दोन आणि ओल्या साडीचा थंड वास. रमेश तिच्याकडे पाहतो. साडीला लागलेले थेंब आणि चेहऱ्यावर चमक. वासंती थोडी लाजून म्हणाली, पाहू नका असं, सगळं ओलं झालंय माझं. पण सुंदर दिसतेस असं ओल्यात." तो हसत म्हणाला. ती गप्प झाली. आवाज फक्त पावसाचा. काही क्षण दोघे एकमेकांसमोर शांत उभे. रमेशने हळूच तिच्या खांद्यावर आपला रुमाल ठेवला. "थंडी लागेल तुला." त्याचा आवाज मंद होता. वासंतीने रुमाल धरला आणि एक हलकी स्मित दिली. "तुमच्यासोबत असताना थंडी कशी लागेल?" दोघांचे डोळे भिडले. शब्द नव्हते, पण भावनांचा प्रवाह जोरात होता. बाहेर वीज चमकली आणि त्या क्षणाला वेळ जणू थांबून राहिला. वासंती म्हणाली, "रमेश, आपलं असं जवळ येणं सगळ्यांना पटणार नाही." रमेशने तिचे हात धरले. "मलाच जर तुझं मन पटतंय, तर इतरांचं काय करायचंय?" ती थरथरली, पण हात सोडला नाही. पावसाचा आवाज आत मंद झाला होता. वारा गार होता आणि त्या गारव्याच्या मध्ये दोघांचे श्वास मिसळत होते. दुसऱ्या दिवसापासून गावात कुजबूज सुरू झाली. वासंती आणि रमेश रोज शेतात एकत्र दिसतात. मालक बाईवर जरा जास्तच मेहरबान दिसतो, अशा अफवा. सगळं वातावरण बदललं. वासंतीचं मन तुटत होतं. ती शेतात गेलीच नाही. 2 दिवस रमेश तिला शोधायला गेला. ती घराच्या ओसरीत बसलेली होती. डोळ्यात पाणी. "रमेश, लोकं काय काय बोलतायत. मला आता शेतात जायची हिंमत नाही राहिली." रमेश जवळ बसला. "लोकांचं बोलणं थांबवणं शक्य नाही वासंती. पण आपलं मन चुकीचं नाही हे मला ठाऊक आहे." ती शांत झाली. "मन खरं असलं तरी आयुष्य जगायचं असतं. समाजाचं ना." रमेश, माझं कामच माझं आयुष्य आहे. तू मोठा माणूस, मी फक्त शेतमजूर." रमेश तिचे हात घट्ट धरतो. "तू फक्त शेतमजूर नाहीस वासंती. तू मला समजून घेतलंस, साथ दिलीस. पण हो, तुझं आयुष्य त्रासात जाऊ नये म्हणून मी आत्ता थोडं दूर राहीन." वासंतीच्या डोळ्यात पाणी आलं.
पण ती हसली. कधी कधी दूर राहूनही माणूस जवळ राहतो रमेश. तू मनात आहेस, हे पुरेसं आहे. त्या दिवशी दोघं शेवटचं शेतात भेटले. पावसाच्या थेंबात ओल्या मातीवर उभे राहून रमेश म्हणाला, तुझ्या या शेतातला सुगंध मी कधी विसरणार नाही. वासंती हळू आवाजात म्हणाली, आणि मीही नाही. कारण या शेतातच माझ्या आयुष्याचा सर्वात गोड क्षण आहे. दोघांचे हात शेवटच्या वेळेस एकत्र आले. संध्याकाळी वारा सुटला आणि दोघं विरुद्ध दिशेने निघून गेले. पण मनात कायमचे एकमेकांचे झाले होते. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.